सांगलीचे जिल्हाध्यक्ष संभाजी ब्रिगेड युवराज शिंदे यांनी शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीबद्दल कलेक्टरांना निवेदन देत असताना सांगितले की त्वरित शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये अनुदान त्यांच्या खात्यावरती जमा करावे. युवराज शिंदे, संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष, सांगली.
आज संभाजी ब्रिगेड सांगली जिल्ह्याच्या वतीनं कलेक्टर ऑफिसना निवेदन देण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे व व्यावसायिकांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. 25 ऑगस्टला संभाजी ब्रिगेड सांगली जिल्ह्याच्या वतीनं यापूर्वीच मुख्यमंत्र्यांच्या नावे निवेदन देण्यात आलं होतं. त्याचा पाठपुरावा घेऊन आज नव्याने निवेदन देण्यात आलेलं आहे. पश्चिम महाराष्ट्रातही द्राक्षबागेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ऑक्टोबर छाटणीपूर्वी ज्या आगाप छाटण्या सप्टेंबरला शेतकरी बांधवांनी घेतल्या होत्या त्याचं या ठिकाणी नवीन घड निर्माण झालेलं नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचं हे वर्ष वाया जाणार आहे. त्याचबरोबर अनेकांच्या घरात जिथं जिथं पाणी शिरलेलं आहे त्याही शेतकऱ्यांचं आणि समाज बांधवांचं मोठं नुकसान झालेलं आहे. महाराष्ट्र शासनाकडे आमची विनंती आहे, कुठलाही अभ्यास दौरा न करता शासनानं त्वरित हेक्टरी शेतकऱ्यांना 50,000 रुपये व ज्यांच्या घरात पाणी शिरले त्यांना 15,000 रुपये देऊन त्वरित मदत जाहीर करावी, त्यांच्या खात्यावर हे पैसे वर्ग करावेत. कुठलाही अभ्यास दौरा किंवा वेळ न घालवता शेतकऱ्यांना ताबडतोब ही मदत देऊन नवीन पीक बियाणे घेण्यासाठी त्यांना हातभार लावावा ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं शासनाकडे मागणी आहे. हे निवेदन देत असताना कळकळीची विनंती आमची आहे की शासनाला ताबडतोब यावर निर्णय घ्यावा, अन्यथा यानंतर मोठ्या प्रमाणात.